अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प अखेर नरमले. भारतासह 75 देशांवरील टॅरिफला तुर्तास ब्रेक. भारतावर आधीसारखाच 10% आयात कर लागणार. टॅरिफवरच्या ब्रेकमुळे अमेरिकन शेअर बाजारात मोठी तेजी. अमेरिकी बाजारपेठांमध्ये 12% वाढ तर आशियाई बाजार 10% वधारले. भारतीय शेअर बाजार वधारला. चीनने डोळे वटारल्यावरती ट्रम्पचा चीनवरती टॅरिफ बॉम्ब. आता 125% टॅरिफ लागणार. युरोपियन युनियनने देखील अमेरिकेवर लावला 25% टॅरिफ. 26/11 हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणा थोड्याच वेळात येणार भारतात. एनआयए करणार राणाची चौकशी. राणाला कोर्टात हजर करून कोठडी मागणार. जय पवारांचा आज ऋतुजा पाटील सोबत साखरपुडा. कार्यक्रमाला संपूर्ण पवार कुटुंब एकत्र असणार. पवार घराण्याला अजितदादांची सून आणणार एकत्र. मी शरद पवार यांना कालही दैवत मानत होतो, आज सुद्धा मी दैवत मानतो. अजित पवार यांच्या विधानाने चर्चा. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी बीडला आज तिसरी सुनावणी. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम न्यायालयामध्ये राहणार उपस्थित. मुंबईमध्ये बंदूकधाऱ्यांचा धुमाकूळ. भर चौकामध्ये रहदारीवेळी बिल्डरवर जीवघेणा हल्ल्याचा प्रयत्न. कारवरती केला गोळ्यांचा वर्षाव. बिल्डर जखमी. पत्नी आजारी, दोन्ही उच्चशिक्षित मुलं मुंबईमध्ये. पत्नीची हत्या करून निवृत्त मुख्याध्यापकाची गळफास घेत आत्महत्या. नैराश्यातून घेतला टोकाचा निर्णय. नाशिकमध्ये एकच खळबळ. पुणेकरांसाठी खुशखबर. पावसाळ्यापर्यंत शहरात पाणी कपात नाही. 15 जुलैपर्यंत पुरेल इतकाच धरणात पाणीसाठा. मुंबईकरांना उकाड्यापासून दिलासा मिळणार. तापमानामध्ये आजपासून होणार घट. हवामान विभागाचा अंदाज. राज्यामध्ये अकोला आणि जळगाव सर्वात जास्त हॉट. 43.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. कोकणात वातावरण राहणार कोरडं.
राज्याच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये पावसाच्या हलक्या सरी कोसळणार, तर विदर्भात गडगडाटासह पावसाची शक्यता. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या सशर्त जामीन मंजूर. कोर्टाला सुट्टी असल्यानं कोरटकरचा 2 दिवस जेलमध्ये मुक्काम. गुजरात टायटन्सचा विजयी चौकार, राजस्थानचा 58 धावांनी धुव्वा, प्रसिद्ध कृष्णा चमकला.